नमस्कार मित्रांनो, Atharva M C Q Publication आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील समाजसुधारकापैकी mahatma jyotiba phule तर यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. ज्योतिबा गोविंदराव फुले, जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. त्यांचं मूळ गाव कटगुण, जिल्हा सातारा. त्यांच्यावर प्रभाव होता थॉमस पेनचा आणि त्यांचं books The Rights of Man. त्यांचे कार्य अठराशे चाळीसमध्ये सावित्रीबाई नेवसे पाटील यांच्याबरोबर विवाह, अठराशे एक्केचाळीस स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये प्रवेश, अठराशे अठ्ठेचाळीस मुलींसाठी पहिली शाळा तीन ऑगस्टला भिड्यांच्या वाड्यामध्ये सुरू केली, बुधवार पेठ पुणे येथे. त्यानंतर अठराशे एकावन्नमध्ये मुलींसाठी दुसरी शाळा वेताळपेठ बुधवार पेठ पुणे येथे सुरू केली. अठराशे बावन्न अस्पृश्यांसाठी पहिली शाळा वेताळपेठ पुणे, मेजर कॅन्डी यांच्यातर्फे फुलेंचा गौरव, पुन्हा लायब्ररीची स्थापना. त्यानंतर अठराशे त्रेपन्न विद्या शिकवणारी मंडळी संस्थेची स्थापना महारमांग इत्यादी लोकांसाठी. त्यानंतर अठराशे पंचावन्न देशातील पहिली रात्रशाळा प्रौढांसाठी. अठराशे त्रेसष्ट बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना. अठराशे चौसष्ट शेणवी जातीतील पहिला पुनर्विवाह. अठराशे पासष्ट सहासष्ट न्हाव्यांचा संप तळेगाव ढमढेरे. अठराशे अडुसष्ट अस्पृश्यांसाठी घरचा पाण्याचा हौद खुला केला. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना. सर्वसाक्षी जगतपती त्याला नको कुणाची मध्यस्थी. ईश्वर निर्मिक आहे तो एकच आहे, ईश्वराला निर्मिक हा शब्द वापरला. अठराशे पंच्याहत्तरमध्ये खतफोडीचे बंड नगर व पुणे येथे. अठराशे शहात्तर ते ब्याऐंशी पुणे नगरपालिका सदस्य. अठराशे सत्याहत्तर धनकवडी कॅम्प दुष्काळ निवारणासाठी स्थापन. दीनबंधू मागासलेल्या दिनांच्या दुःखाला वाचा फोडणारे पहिले दैनिक सुरू केले होते. त्यानंतर फुले व कृष्ण भालेकर. अठराशे ऐंशी मिल हँड असोसिएशन महात्मा फुलेंच्या प्रेरणेने नारायण मेघाजी लोखंडे यांनी भारतातील पहिली कामगार संघटना स्थापन केली. अठराशे ब्याऐंशी हंटर आयोग शिक्षण आयोग. अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रावबहादूर बडेकर यांनी मुंबई जनतेच्या वतीने महात्मा ही पदवी दिली होती त्यांना. त्यानंतर पक्षाघाताचा झटका आला. त्यांच्या ग्रंथसंपदा. अठराशे एकोणसत्तर ब्राह्मणांचे कसब व अखंडादिते काव्यरचना. अठराशे सत्तर शिवाजी राजावर पोवाडा लिहिला होता कुळवाडी भूषण म्हणून.
त्यानंतर अठराशे त्र्याहत्तर गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला, त्यामध्ये अमेरिकेतील निग्रोंची मुक्तता करणाऱ्या सज्जन लोकांना हा अर्पण केलेला आहे. अठराशे पंच्याऐंशी तृतीय रत्न नावाचं नाटक लिहिलं. अठराशे त्र्याहत्तर शेतकऱ्याचा आसूड विद्येविना मती गेली. अठराशे पंच्याऐंशीमध्ये इशारा व सत्सार हे पुस्तक लिहिलं. त्यानंतर अठराशे एक्क्याण्णव सार्वजनिक सत्यधर्म मरणोत्तर प्रकाशित विश्व कुटुंबाचा जाहीरनामा. त्यांना काही टोपण नावे देण्यात आलेली होती, एक महात्मा, त्यानंतर भारताचे बुकर टी वॉशिंग्टन सयाजीराव गायकवाड यांनी म्हटलं होतं, आणि महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग. त्यानंतर इतर काही गोष्टी बघूया आपण. ब्राह्मण विधवेच्या यशवंत या मुलास दत्तक घेतले होते. उदरनिर्वाहासाठी कंत्राटदार हा व्यवसाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे महात्मा फुलेंचा संपूर्ण जीवनपट होता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.